नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. येणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा जी 28 एप्रिल 2024ला आहे, त्या संदर्भात शेवटचे जे 50, 55, 58 दिवस राहिलेले आहेत, तर त्या संदर्भात काय प्लॅनिंग असावं, काय स्ट्रॅटेजी असावी, तयारी नेमकी काय करावी आणि भीती कशी घालवावी या अनुषंगाने थोडीशी आपण चर्चा करूयात. बघा, Prelims मी कायम सांगत आलो, ही जनरल परीक्षा असते. याच्यामध्ये खूप स्पेसिफिक किंवा तुम्हाला पर्टिक्युलर एक्सपर्ट नॉलेजची गरज नसते, ते त्या अनुषंगाने विचारले जातात. सिंपल कारण आहे की MPSC मध्ये फार आपल्याला हे बघायला मिळतं की मेन्सचे प्रश्न स्पेसिफिक असतात, त्यामध्ये थोडासा सखोल किंवा खोलात जाऊन अभ्यास करत असतं ॲज कम्पेअर टू Prelims. असं का? तर Prelims मध्ये आपल्याला सब टॉपिक्स किंवा ज्याला आपण टॉपिक्सचे डिव्हिजन आपल्याला दिलेलं नसतं. हे मेन्सच्या बाबतीमध्ये बघितलं तर आपल्याला विषय, टॉपिक्स, सब टॉपिक्स, इव्हन त्याचे पण पॉइंटर्स आपल्याला दिलेले असतात. त्यामुळे एक्झॅक्टली सिलेबस आपल्यापर्यंत पोहोचलेला असतो. क्वेश्चन फ्रेम करताना त्यांना एक्झॅक्टली कळतं की आपण <clears throat> कुठल्या समाज सुधारकावर प्रश्न विचारला पाहिजे, हिस्ट्रीतल्या कुठल्या पॉइंटवर आपण प्रश्न विचारला पाहिजे, जिओग्राफीमध्ये काय सिलेबसमध्ये मेन्शन केलं आहे प्रश्न विचारला पाहिजे. Prelims च्या बाबतीमध्ये असं होत नाही. Prelims च्या बाबतीमध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला कळतं की फक्त विषय दिलाय की भूगोल महाराष्ट्राच्या संदर्भासहित किंवा स्वतंत्र भारताचा इतिहास महाराष्ट्राच्या संदर्भासहित किंवा चालू घडामोडी राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या, म्हणजे एक वेग आणि वेग म्हणण्यापेक्षा ब्रॉड दिलेला असतो. मग त्यामुळं जेव्हा MPSC paper demand करते की आम्हाला चालू घडामोडीचे 15 प्रश्न द्या, तेव्हा त्यांना असं नसतं सांगितलेलं की तुम्ही पुरस्कारावर 3 काढा, तुम्ही याच्यावर 3 काढा, याच्यावर 2 काढा. त्यामुळे काय होतं की कधी कधी आपल्याला व्हेरिएशन त्याच्यामध्ये बघायला मिळतं. आणि पेपर सेटरचं पण एक मानसिकता असते की बाबा नेमका हा विद्यार्थी जनरली अवेअर आहे का नाही. त्यामुळं खूप डिफिकल्ट प्रश्न आपल्याला Prelims मध्ये बघायला मिळत नाही. अचानक भयानक कधीतरी 2-3 प्रश्न, 4-5 प्रश्न ते आपल्याला बघायला मिळतात. ते एखाद्या काय म्हणता येईल त्याला एक्झामिनरची मेंटॅलिटी, त्याचा एक विचार असतो की कुठेतरी आपण टेस्ट केलं पाहिजे किंवा प्रश्न काढू शकतो हे दाखवून देण्याचं असतं. ते रॅन्डम क्वेश्चन सोडून द्या, पण इन जनरल आपल्याला फक्त जनरल माहिती असणं आवश्यक असतं. जनरल माहितीच्या बेसिसवर आपण प्रश्न सोडू शकतो. आणि तुम्ही बघितलं असेल की दरवर्षी म्हणजे 23चा पेपर सगळेजण म्हटले एवढा अवघड आहे, पण 152 मार्क तिथेही आपल्याला चेतनचे आपण OMR पण टाकली होती त्यांचे. सांगायचं तात्पर्य तुम्हाला घाबरवणं किंवा ही गोष्ट नाहीये. मला असं वाटतं की Prelims च्या बाबतीमध्ये सायकोलॉजिकली किंवा टेम्परामेंटचा खूप मोठा रोल आहे. ज्या लोकांची Prelims कधी क्लिअर होत नाही त्यांना ती खूप अवघड वाटायला असते. या उलट ज्या लोकांची Prelims निघत राहते त्यांना तो केक वॉक वाटायला लागतो. जसं चेतन म्हणते की सर मला ते गणित उलगडलंय किंवा ते मला लॉजिक डेव्हलप झालंय Prelims च्या बाबतीमध्ये, मला मेन्सच्या बाबतीमध्ये सांगा. तर ते Prelims च्या बाबतीमधलं जे आहे ना ते टेम्परामेंट आहे सगळ्यात महत्वाचं, की सायकोलॉजिकली तुम्ही किती कॉन्फिडंट आहात, तुम्ही किती काय म्हणता येईल त्याला स्ट्रॉंग आहात शेवटच्या दिवसांमध्ये.
ते जास्त टेस्ट केला जातं किंवा त्याचा जास्त फायदा होतो. तर मला असं वाटतं की जसजशी परीक्षा जवळ येईल तसा अभ्यास कमी करून आता एक पीक गाठला पाहिजे तुम्ही नक्कीच. मला वाटतं एक 10 एप्रिल पर्यंत तुमचा पीक पाहिजे. 10 पासून तुम्ही टेपरिंग मध्ये हळूहळू अभ्यास कमी, प्रसन्न राहणं, कॉन्फिडंट राहणं आणि थोडंसं काय म्हणता येईल त्याला मेंटॅलिटीवर काम करणं, याच्यावर काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे MPSC प्रिलिमच्या बाबतीमध्ये की 2 तासाचा वेळ आहे, त्यामुळे वेळेचा काही एवढा इश्यू नाहीये. तुम्ही किती कॉन्सन्ट्रेशन, तुम्ही किती अलर्ट आणि किती अटेंटिव्ह राहून प्रश्न सोडवता यावर सगळं डिपेंड आहे. बऱ्याच वेळेला अभ्यास खूप केलेला असतो, कंटेंट भरपूर असतं, पण नेमकं पेपरमध्ये काहीतरी गोंधळ होतो, नेमकं पेपरमध्ये काहीतरी खटकतं आणि तिथं आपले काय म्हणता येईल त्याला चलबिचल व्हायला लागते आणि आपण थोडं पॅनिक मोडमध्ये जातो आणि सिंपल सिंपल आपल्याकडून चुका होतात आणि कधी कधी तो ब्लंडर पण होतात. आपल्याला साध्या साध्या गोष्टी, प्रश्न पण नीट वाचता येत नाही. हे बऱ्याच वेळेला कशामुळे होते की प्रश्न बैठक क्रमांक टाकताना गोल चुकीचा झाला किंवा एखादा डिजिट चुकला, त्याचं प्रेशर आपण एवढं घेतो ना की अशा दिवसांमध्ये काहीतरी एखादा टॉपिक वाचायचा राहून गेला, आपण ठरवलं खूप याला 4 वेळा रिव्हिजन, 5 वेळा रिव्हिजन, हे करायचं ते करायचं, त्यातलं एखादं राहिलं की मग ते सबकॉन्शियस माइंडला माहिती असतं, अरे माझं हे राहिलं हे राहिलं, आणि नेमकं त्याच्यावरच प्रश्न आला तर ऍक्च्युअली मग त्याच्यावर प्रश्न येत नसतो आणि आला तरी फार फरक पडत नसतो, पण तरी ते सायकोलॉजिकली इतकं काम करत असतं. पेपरला जाताना फार अंडर कॉन्फिडंट पेपरला जाता आणि मग त्यामुळे कुठेतरी तुमचा अभ्यास असताना एक कुठेतरी निगेटिव्ह रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो. तर मला असं वाटतं की मोर अबाउट टेम्परामेंट जे मी सांगितलं, कॉन्सन्ट्रेशन, अटेंटिव्हनेस आणि alertness within the 2 hours is far more important than anything else. तर याच्यावर तुम्ही चांगलं काम केलं पाहिजे शेवटच्या दिवसांमध्ये. अभ्यासाच्या अनुषंगानं एक्झिक्युशनच्या बाबतीमधला ते गोष्ट झाली आहे, त्याच्यावर आपण परत डिटेल शेवटच्या काही दिवसांमध्ये चर्चा करूया. आता एक्झिक्युशनच्या बाबतीमध्ये ज्या लोकांचा अजूनही चांगला अभ्यास झालेला नाही असं वाटतं त्यांनी काय करा, पुढचे एक 25 दिवस मला असं वाटतं की एक फेज घ्या ज्याच्यामध्ये तुम्ही फक्त प्रत्येक विषयाचे इम्पॉर्टंट टॉपिक्स किंवा त्याला आपण म्हणतो थीम्स की ज्याच्यावर कायम प्रश्न आपल्याला बघायला मिळतो, अशा थीम्स खूप स्ट्रॉंग करा. आणि मग उरलेल्या परत एक 30-35 दिवसामध्ये ह्या थीम्सचं रिव्हिजन प्लस जे राहिलेले टॉपिक्स आहेत त्याला एकदा ग्लान्स करणं किंवा ओव्हर थ्रू करणं, ह्या गोष्टी करून 2 फेजमध्ये त्याला डिवाइड करता येऊ शकतं. परत अभ्यास करत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठे आपण इनपुट टाकल्यावर मॅक्झिमम आउटपुट मिळू शकतात. विनाकारण नुसतं टेस्ट सोडत बसणं किंवा विनाकारण नुसते क्लासेस लावणं, जसं आपल्या नुसतं बॅचेस करूनही काय फायदा होत नसतो, त्या बॅचेसचा प्रॉपर फायदा आपल्या आपल्यासाठी आपल्या पद्धतीत आला पाहिजे तर आपल्याला त्याचा जास्त फायदा होत असतो. तर याही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि करंट अफेअर सारखा विषय आहे किंवा मला असं वाटतं की जॉग्राफी सारखा विषय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला स्कोरिंग करता येऊ शकतं.
ज्यांचं UPSCचं बॅकग्राऊंड आहे त्यांना मागच्या वर्षी जिओग्राफीला चांगले मार्क मिळाले, पण ज्यांनी फक्त MPSC traditional वेनं केलेलं आहे त्यांना मार्क मिळाले नाहीयेत, हे कायम सांगत आलेलो आहे. तर मला असं वाटतं की जिओग्राफीकडं थोडंसं चांगल्या पद्धतीनं तुम्ही बघितलं, म्हणजे तयारी केली तर तिथेही चांगले मार्क तुम्हाला मिळू शकतात. इकॉनॉमी ॲज युजल बऱ्यापैकी लोकांना 12, 13, 14 पर्यंत मार्क पडतात, तो काही मोठा विषय नाही. करंट अफेअर्समध्ये मला असं वाटायचं की सगळ्यांना सोपं जातं, 13-14 मार्क पडत असतील. मला जेव्हा मेंटरिंगमध्ये कॉल्स यायला लागले आणि आपल्या करंटच्या बॅच विषयी विचारायला लागले किंवा त्यांच्यामध्ये मला ते जाणवलं की अरे करंटला मला मार्क पडत नाहीयेत, मला असं वाटतं कुठेतरी तिथं एकतर तुमचा अप्रोच चुकतोय किंवा कुठेतरी तुमचं अभ्यास करण्याची पद्धत चुकते. कंटेंट वेगळं नाहीये, <clears throat> sources फार वेगळे नाहीयेत, तेच तेच इयरबुक वाचूनही लोकांना 14-15 मार्क पडलेत आणि तेच इयरबुक वाचून लोकांना 8-10 पर्यंत मार्क पडलेले नाहीयेत. मला असं वाटतं एक अप्रोचचा तिथे खूप मोठा रोल आहे. करंट अफेअर्सचे मार्क जाऊ देऊ नका, 12-13 मार्क तिथं पक्के पडलेच पाहिजे मिनिमम, जरी पेपर आला तरी. त्यासाठी तुम्हाला राईट लॉजिकल अप्रोचचा बॅचचाही फायदा होऊ शकतो किंवा आपली करंटची एक सेपरेट बॅच पण आहे. आणि सोर्सेस आता हे बाकीच्या गोष्टी परत परत त्याच त्याच गोष्टी मला असं वाटतं मी इथं रिपीट करणार नाही. मला जे सगळ्यात महत्वाचं जे सांगायचं होतं ना की टेम्परामेंट, शेवटच्या दिवसांमध्ये डोक्याला काही ताण नकोय. जे लोक निगेटिव्ह बोलतात त्यांच्यापासून बाजूला, जे टेलिग्राम चॅनल निगेटिव्ह काहीतरी टाकत असतात त्यांच्यापासून बाजूला, जे मास्तर लोक आमच्यासारखे असतील तरी चालेल, जे निगेटिव्ह बोलतात लात मारा लिटरली बाजूला. शांत राहणं, एकदम कॉन्फिडंट राहणं आणि त्या 2 तासामध्ये अलर्टनेस, अटेंटिव्हनेस आणि कॉन्सन्ट्रेशन पेपर सोडवणं, एवढ्या जरी गोष्टी केल्या ना मला असं वाटतं की तुमचा जो आहे तो अभ्यास आहे ना is more than enough to cross 120+ also. Star conditions apply, paper अवघड येतो सोपा येतो त्याच्यावर डिपेंड असतं. पण मला असं वाटतं की Prelims 6000 विद्यार्थ्यांमध्ये किंवा त्या 10,000 विद्यार्थ्यांमध्ये येणं एवढी मोठी गोष्ट नाहीये. मेन्सला अवघड असतं कारण तुम्हाला पहिल्या 2,500, 3,000, 2,000 मध्येच यायचं असतं. मला वाटतं प्रिलिम्सला फार डिफिकल्ट नाहीये, म्हणजे मी असं नाही म्हणत की खूपच सोपं आहे, पण तरीही तितकं अवघड नाहीये. त्यामुळे कॉन्फिडंट राहा, चांगल्या पद्धतीनं प्लॅनिंग करा, त्याला एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करा आणि शेवटी काही नाही जरी झालं, काही राहिलं तरी जास्त फरक पडत नाही, त्यामुळे त्याचा जास्त विचार करू नका. कॉन्फिडेंटली पेपरला जा आणि तुम्हाला जर अजून काही त्याच्याविषयी अडचण असेल, काही असेल तर तुम्ही फ्री मेंटरिंगमध्ये माझ्याशी कनेक्ट करू शकता. Right, so thank you very much and all the very best.